हॅलो.
डख साहेब, आज वातावरण संपूर्ण ढगाळ आहे.
हो, आज पाऊस येईल ना, चंद्रपूरकडे येईल आज.
अ, गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे इकडे आम पूर्व विदर्भ?
अं, याच्या क- वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर तिकडल्या भागाकडे येईल.
म्हणजे आज आहे का उद्याच्या तारखेला आहे?
अं, उद्याच्या तुम्हाला आज पाऊस येईल पण चंद्रपूरला आज.
आज पाऊस आहे का?
चंद हा चंद्रपूर जिल्ह्यात.
हो, कारण गहू जमा करणे, काढणं, हरभरा चालू आहे.
हा.
तर पाऊस कधीपर्यंत आहे मग?
दोन तारखेपर्यंत.
दोन तारखेपर्यंत राहणार का?
हम्म.
म्हणजे आज उद्या गारपीट येईल.
हो हो.
अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक. ठीक आहे.
आपण ज्या.